स्त्रीशक्तीचा जागर करत असताना आज इयत्ता सहावीतील मेघना बनून आली आहे भारतातील पहिल्या महिला डॉक्टर डॉ.आनंदीबाई जोशी.
माझे नाव मेघना जावरे. मी इयत्ता सहावी शिकते. मी आनंदीबाई जोशी. माझे मूळ नाव यमुना होते. माझा जन्म एकतीस मार्च अठराशे पासष्ट रोजी महाराष्ट्रातील कल्याण येथे झाला. माझे वडील गोविंदराव जोंधळे हे पोस्ट ऑफिसमध्ये कारकून होते. वयाच्या नवव्या वर्षी माझा विवाह गोपाळराव जोशी यांच्याशी झाला. गोपाळराव जोशी हे माझ्या शिक्षणासाठी खूप आग्रही होते. गोपाळराव जोशींनी जोशी यांनी मला अमेरिकेतील महा महिला वैद्यकीय महाविद्यालयात प्रवेश घेण्यासाठी पत्र लिहिले. मी अमेरिकेला रवाना झाले. मी अमेरिकेतील महा महिला वैद्यकीय महाविद्यालयात प्रवेश घेतला. मला मी अमेरिके मला क्षयरोगाचा त्रास झाला. मी भारतात परत आल्यावर मी भारतात परत आल्यावर कोल्हापूरमधील कोल्हापूरमधील हॉस्पिटलमध्ये डॉक्टर म्हणून माझी नेमणूक झाली.
मी महिलांना.
मी महिलांच्या आरोग्यासाठी खूप काम केले. मा माझे सव्वीस फेब्रुवारी अठराशे सत्त्याऐंशी रोजी निधन झाले.
One two.
बढिया, वन टू, सुंदर, वन टू, झकास.